नमो बुद्धाय, जय भीम. मित्र हो, मागील भागामध्ये आपण भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग आठवा पतित व गुन्हेगार यांची धम्मदीक्षा यामधील एका उडाणटप्पूची धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन केले होते. त्याचप्रमाणे आजच्या भागामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम यामधील भाग आठवा अंगुलीमाल नावाच्या दरोडेखोराची धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण करणार आहोत. दोन. अंगुलीमाल नावाच्या दरोडेखोराची धम्मदीक्षा. कौशल देशाचा पसेनदी प्रसेनजित नावाचा राजा होता. त्याच्या राज्यात अंगुलीमाल नावाचा एक आडदांड दरोडेखोर होता. खुनाने रक्तपात यामुळे त्याचे हात नेहमी रक्ताने भरभरलेले असत आणि तो कोणालाही कधी दया दाखवीत नसे. त्याच्यामुळे गावे ओसाड झाली होती, नगराची नासधूस झाली होती आणि प्रदेश उद्ध्वस्त झाले होते. ठार मारलेल्या प्रत्येक माणसाचे एक एक बोट कापून घेऊन तो त्याची माळ गळ्यात घालीत असे आणि म्हणूनच त्याचे नाव अंगुलीमाल असे पडले. एकदा भगवंत श्रावस्ती येथे जेतवनात राहत असताना त्यांनी अंगुलीमालाने केलेल्या नासदोषीविषयी ऐकले. तथागतांनी त्याला सदाचाराने मनुष्य बनवण्याचे ठरवले. म्हणून एके दिवशी भोजन झाल्यावर आपला बिछाना बाजूला ठेवला आणि आपले चिवर व भिक्षापात्र घेऊन ते दरोडेखोर अंगुलीमाल याला शोधण्यासाठी निघाले. ते त्या बाजूला प्रवास करीत चाललेले पाहून गुराखी, मेंढपाळ, शेतकरी आणि वाटसरू मोठ्याने ओरडले, श्रमण, त्या वाटेने जाऊ नका, त्या वाटेने तुम्ही डाकू अंगुलीमालाच्या हाती पडाल. दहा वीस तीस इतकेच नव्हे तर चाळीस माणसे देखील जर एकत्र जमून त्या वाटेने गेली तरी तो सगळा जथा त्या डाकूच्या हाती सापडतो. परंतु एकही शब्द न बोलता भगवंत आपल्या वाटेने चालू लागले. दुसऱ्यांदा आणि पुन्हा तिसऱ्यांदा जवळपास असलेल्या लोकांनी त्यांना पुन्हा इशारा दिला, तरी देखील एकही शब्द न बोलता भगवंत आपल्या वाटेने चालतच राहिले. काही अंतरावरून त्या दरोडेखोराने भगवंतांना येत असल्याना पाहिले आणि जिथे चाळीस पन्नास प्रवाशांचा जथा देखील त्याच्या वाटेने जाण्यास धजत नसे तेथे हा तपस्वी त्या वाटेने एकटाच येत असलेला पाहून त्याला फार आश्चर्य वाटले आणि या तपस्व्याला ठार मारण्याचा विचार त्याच्या मनात आला. म्हणून ढाल, तलवार आणि धनुष्यबाण घेऊन तो भगवंताचा पाठलाग करू लागला. भगवंत जरी आपल्या नेहमीच्याच चालीने चालत होते तरी सर्व प्रयत्न करूनही दरोडेखोर त्यांना गाठू शकला नाही. तो विचार करू लागला की ही मोठी आश्चर्याची आणि विचित्र गोष्ट आहे. यापूर्वी हत्ती, घोडा, गाडी किंवा हरिण भर वेगात धावत असताना देखील मी त्यांना पकडीत असे आणि आता हा तपस्वी आपल्या नेहमीच्या चालीने चालत असताना सर्व प्रयत्न करूनही मी त्याला गाठू शकत नाही. म्हणून तो थांबला आणि मोठ्याने ओरडून त्याने भगवंतांना थांबण्यास सांगितले.
दोघांची भेट झाल्यावर भगवंत म्हणाले, अंगुलीमाल, मी तुझ्यासाठी थांबलो आहे. दुष्कर्म करण्याचा आपला व्यवसाय तू सोडून देशील काय? तुला आपलासा करावा, सदाचरणाच्या मार्गावर तुला आणावा म्हणून मी तुझ्या मागोमाग आलो आहे. तुझ्यातील साधुत्व अजून मेलेलं नाही. जर त्याला तू संधी देशील तर त्यामुळे तुझ्यात बदल घडून येईल. भगवंताच्या शब्दांनी भारल्यासारखे अंगुलीमालाला वाटले आणि तो म्हणाला, अरे रे, या ऋषीने माझा माग काढलाच. त्याने उत्तर दिले, आपण आपल्या दिव्यवाणीने मला आपल्या दुष्कर्माचा त्याग करावयास सांगता आहात, म्हणून मी त्याचा प्रयत्न करावयास इच्छा व्यक्त केली. स्वतः ठार केलेल्या लोकांच्या बोटांची आपल्या गळ्यातील माळ त्याने एका खोल खड्ड्यात फेकून दिली आणि भगवंताचे पाय धरून संघप्रवेशाची इच्छा व्यक्त केली. देवाचे आणि मानवाचे मार्गदर्शन भगवान बुद्ध म्हणाले, हे भिक्खू, माझ्या मागोमागे. आणि ही आज्ञा झाल्यापासून अंगुलीमाल भिक्खू बांधला. आपल्या परिवारातील एक भिक्खू म्हणून अंगुलीमालाला बरोबर घेऊन भगवंत श्रावस्तीला आपल्या सुखनिवासाकडे निघाले. त्यावेळी राजा प्रसेनजीतच्या अंतप्रासादाच्या दाराशी लोकांचा प्रचंड जन समुदाय जमला होता आणि आपण जिंकलेल्या प्रदेशात अंगुलीमाल या नावाचा एक दांडगा डाकू अत्याचार करून निरुपद्रवी लोकांना ठार करतो आहे आणि जखमी करतो आहे आणि स्वतः मारलेल्या लोकांच्या बोटाची एक माळ आपल्या गळ्यात घालण्यात धन्यता मानतो आहे. त्याचा निपात करा असे तो समुदाय ओरडत होता. प्रसेनजिताने त्याला मारण्याचे आश्वासन दिले, पण त्यात त्याला यश आले नाही. एके दिवशी सकाळी राजा प्रसेनजित भगवंतांना भेटण्यासाठी जेतवनात गेला. भगवंतांनी विचारले, राजा, काय झाले? मगधच्या सिनिय बिंब शहराच्या वैशालीच्या लिच्छवीच्या किंवा दुसऱ्या एखाद्या शत्रूचा त्रास सुरू झाला आहे काय? नाही भगवान, तशा प्रकारचा कोणताही त्रास नाही. माझ्या राज्यात अंगुलीमाल या नावाचा एक दरोडेखोर आहे. त्याने माझ्या राज्यात धुडगूस घातला असून माझ्या प्रजननावर अतिशय अत्याचार करीत असतो. त्याचा मला निपात करावायचा आहे, पण मी त्यात अयशस्वी ठरलो आहे. राजा, मुंडन केलेल्या काषाय वस्त्र धारण करून भिक्खूसारखा दिसणारा, जो कोणाला मारीत नाही, जो चोरी करीत नाही, खोटे बोलीत नाही, जो दिवसातून एक वेळच जेवतो आणि श्रेष्ठ जीवन जगतो, अशा अंगुलीमालाला तू पाहिलेस तर तो काय करशील? भगवान, मी त्याला वंदन करीन, त्याला भेटण्यासाठी उठून उभा राहीन किंवा त्याला बसण्याचे आव्हान करीन अथवा वस्त्रे व इतर आवश्यक वस्तू स्वीकारण्याऐवजी त्याला विनंती करीन किंवा त्याच्या रक्षणाची आणि सुरक्षतेची व्यवस्था करीन. परंतु असल्या दुष्ट आणि पापी माणसावर सद्गुणाची छाया तरी पडणे कधी शक्य आहे काय? त्या क्षणी आपल्या अगदी जवळ बसलेल्या अंगुलीमालाकडे आपला उजवा हात दाखवून भगवंत म्हणाले, राजा, हा पहा अंगुलीमाल. हे ऐकताच राजा भयाने निशब्द झाला आणि त्यांच्या अंगावरील केसन केस ताट उभे राहिले. हे पाहून भगवंत म्हणाले, भिवू नकोस राजा, भिवू नकोस. या ठिकाणी भिण्याचे काही कारण नाही.
त्यामुळे राजाची भीती कमी झाली आणि तो स्थवीर अंगुलीमालाजवळ जाऊन म्हणाला, आपण खरोखर अंगुलीमाल आहात काय? होय महाराज. महाशय, आपल्या पित्याचे गोत्र कोणते होय आणि आपल्या मातेचे कोणते? माझ्या पित्याचे गोत्र गार्ग्य होते आणि माझ्या मातेचे गोत्र मंत्रानी मैत्रायणी होते. गार्ग्य मैत्रायणी पुत्रा, सुखी हो. आपल्या सर्व गरजा पुरवण्याची मी काळजी घेईन. परंतु आता अंगुलीमालाने वनवासाची, भिक्षेवर जगण्याची व तीहीपेक्षा अधिक चिवरे न वापरण्याची प्रतिज्ञा केली होती. म्हणून आपल्याला तीन वस्त्रे वापरायला मिळाली आहे. या कारणास्तव त्याने राजाने देऊ केलेले सहाय्य नाकारले. नंतर राजा भगवंताजवळ गेला आणि त्यांना वंदन करून एका बाजूला बसल्यावर म्हणाला, आश्चर्य आहे भगवंत, खरोखर हे आश्चर्य आहे. अमानुषाला माणसाळविण्याची, अपराजिताला पराभूत करण्याची आणि अशांततेला शांत करण्याची भगवंताची केवढीही किमया. हा असा पुरुष आहे ज्याला काठीने किंवा तरवारीने मी जिंकू शकलो नाही, परंतु काठी किंवा तरवार याचा मुळीच उपयोग न करता भगवंतांनी त्याला जिंकले. भगवंत, मला आता गेलेच पाहिजे, कारण बरीच कामे मला अद्याप उरकावायची आहेत. राजन, आपल्या मर्जीप्रमाणे होऊ द्या. नंतर आपल्या आसनावरून उठून राजाने भगवंतांना अत्यंत आदराने अभिवादन केले व तो निघून गेला. एके दिवशी चिवर परिधान करून आणि हातात भिक्षापात्र घेऊन अंगुलीमाल भिक्षेसाठी श्रावस्तीत गेला असताना एका माणसाने त्याला वीट फेकून मारली, तर दुसऱ्याने सोटा मारला, तिसऱ्याने खापरीचा तुकडा त्याच्यावर फेकून मारला. त्यामुळे त्याचे डोके रक्तबंबाळ झाले, त्याच्या भिक्षापात्राचे तुकडे झाले व त्याची वस्त्रे फाटून गेली. आणि तशा स्थितीत तो भगवंताच्या समोर येऊन उभा राहिला. तो जवळ येत असताना भगवंत त्याला म्हणाले, हे सगळे सहन कर, हे सगळे सहन कर. याप्रमाणे भगवान बुद्धाची शिकवण स्वीकारून डाकू अंगुलीमाल एक संत पुरुष बनला. मुक्तीचा आनंद व्यक्त करीत तो म्हणाला, ज्याच्या ठाई पूर्वी अनास्था होती तो आता आस्था दाखवू लागतो. आपले पूर्वजीवन जो सद्गुणाने झाकून टाकतो आणि आपल्या तारुण्यात जो बुद्धाला शरण जातो तो वादळातून मुक्त झालेल्या चंद्राप्रमाणे सर्व पृथ्वीला प्रकाशमान करतो. माझ्या शत्रूंनी ही शिकवण समजून घ्यावी व या मार्गाचा अवलंब करावा आणि सतत त्या मार्गाने अवलंब करणाऱ्या प्रज्ञापुत्रांना त्याने अनुसरावे. माझ्या शत्रूंनी विनम्रता आणि क्षमाशीलते संदेश वेळीच ऐकावा आणि आपल्या जीवनात तो आचरणात आणावा. स्वतःला अंगुलीमाल म्हणवून प्रवाह पतित होऊन मी दरोडेखोराचे जीवन जगत होतो, पण भगवंतांनी त्या प्रवाहातून मला किनाऱ्याला आणले. अंगुलीमाल म्हणून मी रक्ताने माखलेला होतो, आता माझा उद्धार झाला आहे. मित्र हो, भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड भाग आठवा, पतित व गुन्हेगार यांची धम्मदीक्षा यामधील अंगुलीमाल नावाच्या दरोडेखोराची धम्मदीक्षा याचे आपण वाचन, श्रवण आणि मनन केले आहे. यानंतर भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म द्वितीय खंड धम्मदीक्षेची मोहीम भाग आठवा यामधील इतर गुन्हेगाराची धम्मदीक्षा याचे वाचन, श्रवण आणि मनन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये करणार आहोत, म्हणून नेक्स्ट व्हिडिओ अवश्य बघा.
जय भीम, जय बुद्धाय.